नमस्कार, मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे. गेल्या तीन महिन्यापूर्वी भोसले सरांच्या मिसेसला आपण पॅरालिसिससाठी अमृत ज्यूस दिलं होतं. जवळ तीन महिन्याचा कोर्स झाला मावशीचा आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो कशाप्रमाणे आलाय तो आपण जाणून घ्या. काय काय त्रास होता आणि कसा रिझल्ट वाटला?
मला पॅरालिसिसचा त्रास होत होता, चालता येत नव्हतं.
हां, अजून
अमृत ज्यूस पिल्यापासून मला चालता येते.
चालता यायला लागलं. जो पित्ताचा त्रास होता तो
पित्त गेलं,
आणि शुगर पण कंट्रोल झाली.
शुगर पण कमी झाली.
सर, तुम्हाला काय वाटतं?
नाही, तिचा शुगरचा प्रॉब्लेम होता तो निश्चितच कमी झालेला आहे.
कमी झालं ना पूर्णपणे?
हो, शुगर काय तिची ज- अडीचशे, तीनशे, चारशे, साडेचारशेपर्यंत जात होती, पण ती आता नॉर्मलला आली.
बरोबर बरोबर. आणि ज्यावेळेस मी द्यायला आलो त्यावेळेस काठीवर चालत होत्या ना, आता पूर्ण चालतात.
ती काठीवर चालत होती. आता पूर्णपणे ती स्वतःच्या घरात उठून उभं राहायचं.
चालून दाखव बरं आता.
त्यांच्यापर्यंत जाईल. धरू नको कशाला, मोकळी झाला. हात सोडून दे, हात सोडून दे ना. हां, हात उचलून चाल.
स्वतः आता चालताय मावशी नाही का? हा जबरदस्त रिझल्ट मावशींना आलाय.
ये फिरून चाल, फिरून ये, फिरून इथंच फिरून ये. हां, ये फिरून, ये फिरून. पाय चांगला उचल, पाय प- पुढं टाक चांगला, चांगला उचलायचं आता. दबकत दबकत नको चालू. बस येतो पाय माझा.
ज्या व्यक्ती काठीवर चालत होता आता त्या अमृत ज्यूसनी पूर्णपणे मोकळा चालतात नाही का, कुठला आधार न घेता. असा छान रिझल्ट अमृत ज्यूसने आलाय. तुमच्या घरामध्ये असा काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या नातेवाईकात असेल, परिवारात असेल तर नक्कीच सजेस्ट करा अमृत ज्यूस. नक्की तुम्हाला अमृत ज्यूस बरं करेल. धन्यवाद.